नमस्कार सर्व माझ्या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं the solution Guruji या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजचा जी आर आलेला आहे. हा जी आर खूप महत्त्वाचा आहे त्या भगिनींसाठी, ज्या भगिनींनी आत्तापर्यंत आपल्या महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेला नाही, यांच्यासाठी शासन निर्णय अन्वये या योजनेअंतर्गत महाराज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जांची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासनाचा आजचा निर्णय अशा प्रकारचा आहे की दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय अनु अन्वये जी मान्यता दिली होती त्या अंतर्गत बारा सात दोन हजार चोवीस व पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालविडी बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, C R P, N U L M, M S R L M व माविम मुख मदत कक्ष प्रमुख, C M C T mission manager, आशा सेविका, सेतू केंद्र सुविधा केंद्र, अंगणवाडी प्रवेशिका, ग्रामसेवक, आपल्या सर्व सरकार केंद्रातील सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत अधिकार व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते, निवड करण्यात आली होती. परंतु शासनाच्या आजच्या या निर्णयानुसार फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व अधिक प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याचे दिलेले अधिकार आजच्या या सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार म्हणजे आजच्याच निर्णयानुसार त्यांचे सर्वांचे अर्ज रद्द करण्यात येत आहे, अधिकार रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्याच्या मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय पाच नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या महामंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात आलेला असून सर्व महाराष्ट्रातील माझ्या लाडक्या भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आपले अर्ज भरायचे असेल तर अंगणवाडी सेविकाताई यांच्याकडे संपर्क साधायचा आहे व इतर सेतू केंद्र व इतर कोणत्याही सायबर कॅफेमध्ये जाऊ शकत नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओला लाईक करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.